जय हिंद. खरं तर आज छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकशाहीचं जे बिगुल वाजलेलं आहे आणि लोकशाहीचं निवडणुकीच्या ह्या अनुषंगाने कुठं किती मतदान झाले, आता 12 वाजत आलेले आहे. जवळजवळ सकाळचं मतदान काउंट झालेलं आहे. तर किती टक्के मतदान झालं आहे आणि हिंदू बहुल भागात आपण आलेलो आहोत, नेमकं आपण चर्चा करूयात की कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि कोण निवडून येणार आहे. तर आपण आता सध्या बूथ बघतोय पाठीमागं, इकडे सुद्धा बूथ लागलेले आहे आणि शाळेलाही व्हिजिट करूयात. तर चला तर नेमकं विचारूयात प्रतिक्रिया तरुण.
तब निकाला था.
तो मैंने तेरे हिसाब.
शाळेचं नाव घ्या.
काय वाटतं नेमकं तुम्ही कोणाला मतदान केलं?
मशाल.
कशाबद्दल येईल का पण?
मशालच येणार आहे, दुसरं कोण येणार आहे?
बरं.
लोकांना काय पाहिजे सर्वांना जनतेला माहिती आहे, यात काही शंकाच नाही.
अच्छा.
यांचं बाईट घ्या.
तर तुम्हाला कशा पद्धतीने सध्या जनतेचा कल आहे?
सकाळ धरून लोक उत्स्फूर्तपणे मतदानाला होऊन बाहेर पडत आहेत आणि 30-35% मतदान या केंद्रावर झालेलं आहे आणि देशामध्ये संपूर्ण लोकांचा कल पाहता मोदी सरकारलाच निवडून देण्याची सर्वांचा त्याच पद्धतीने सर्व लोक याच बूथवर येऊन अगदी मोदी साहेबांना सपोर्ट करत आहेत आणि धनुष्यबाणाचं चिन्ह दाबून केंद्रामध्ये मोदी सरकारच येईल अशा पद्धतीचा विश्वास, चार आप की बार 400 पार या पद्धतीने सगळ्या लोकांची मानसिकता आहे आणि तशा पद्धतीने काम चालू आहे.
आता सध्या 12 वाजत आहे, 12 पर्यंत सकाळपासून किती टक्के मतदान झाले नेमकं?
30 ते 35% मतदान झाले आतापर्यंत.
जनता का बरं कमी येते, म्हणजे मतदान कमी होते असं वाटत नाही का?
नाही नाही, जनता कमी नाही येते. आपलं सगळ्या संपर्कामुळे, सगळ्यांच्या संपर्कामुळं ह्या वार्डातील सगळ्यांचे कमीत कमी 70 ते 75% मतदान होतं.
70 ते 75% मतदान होईल अशी अपेक्षा आहे उन्हामुळे. आणि सध्या काय वाटतं नेमकं कुठं कल वाटतोय लोकांचा, जनतेचा काही?
सध्याचा कल तर जो आहे तो वन मॅन शो भुमरे मामाचाच कल आहे.
बरं.
कोणी किती काही म्हटलं तरी आपण तुम्ही तर सर्वे केला असेल, त्या सर्वेनुसार नंबर 1ला भुमरे साहेबाचाच निश्चित.
नक्कीच.
एवढं चेक करून.